जय मल्हार सदानंदाचा.
Know if you like song lyrics inspired.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आजचं खास ब्लॉग म्हणजे आज आम्ही ट्रिपला चाललो आहे आपली बोलेरो पिकअप घेऊन. खूप सारे माणसं चालले, आम्ही वीस बावीस माणसं आहे. हे आपले मित्र आहे. तर बघा पुढं.
Sorry, I don't provide instrumentals here, but let me know if you
मित्रांनो, आता आम्ही पोहोचलोय आता अहिल्यानगरच्या आसपास. तर मित्रांनो, आम्हाला आता जायला अजून एकशे सतरा किलोमीटर बाकी आहे अजून. तर आता अजून दोन तीन तास लागतील ना रे?
दोन तीन तास, दोन तीन
दोन तीन तास. हा, दोन तीन तासात परत आता थोडं स्टॉप घेतला होता आम्ही. थोड्या थोड्यात आता दोन तीन तासात तिकडे पोहोचणार आहे आम्ही.
हे आमच्या नाऱ्या आहे, नाऱ्या.
<laughs> तर मित्रांनो, आता इथं लागला आता टोल प्लाझा आणि आपल्या गाडीला फास्टॅग नव्हतं, त्यामुळे आपण गाडीला फास्टॅग लावण्यासाठी आता ऑफिसवर चाललोय. आता आपले रोहित दादा आणि आपले शरद भाऊ, आता तिघ जण चाललोय. आता काय म्हणता बघू बरं. फास्टॅगचं काय आपल्याला जुगाड जमलं नाही आता. आता ते अकरा वाजता म्हणून राहिले, तर आपल्याला टाइम होईल. ते आपण पैसे देऊन टाकू, निघून जाऊ. शरद भाऊ गेले आता गाडी आणायला. ऑल फास्टॅग आहे आपल्याकडं, फास्टॅगचं आता सोय नाही. बघू बरं, अकरा वाजेला पुढं भेटला तर मग करून घेऊ. पाली बाई चहा बनवून राहिली, स्पेशल चाय.
स्पेशल चाय. या तुम्ही बी पिऊन जा.
हा, जेजुरीला जा आणि चाय पिऊन जा.
ती लीलाबाई शकुंतलाबाई कांदे पोहे करायली.
<laughs> त्याला बाई शकुंतला बाई कांदे करू राहिली. आपले ड्रायव्हर भाऊ लई थकून गेले. आपल्या मंगेश भाऊला लई फोन येऊ राहिले. आपले रोहित भाऊ आता कांदे पावाचे आता एकदम चविष्ट बनवू राहिले बरं का. फायनली जस्ट आता आम्ही जेजूरला पोहोचलोय. आता सगळ्यांची तयारी पण झाली. आता हे आपली सगळी आलेली सगळी मंडळी आहे. आपले मंगेश भाऊ, विजय भाऊ, परत बन्सी भाऊ, परत श्याम भाऊ, मागे आपले रितेश भाऊ, परत विकी भाऊ, अविनाश भाऊ, तिकडे आपले रोहित भाऊ.
येडकती येडको सदानंदाचा.
जय मल्हार, जय. पोरांचं सगळ्यांचं आवरलंय, पण बायांचं काय होऊ नाही राहिलं, त्याच्यामुळे सगळे पोरं वाट बघू राहिले. हे आपले बादशाह भाऊ,
शरद भाई बादशाह बोलतो.
शरद भाई बादशाह. खंडेराव महाराज की येळकोट येळकोट. तर मित्रांनो, आता सगळे आम्ही चाललोय आता दर्शनाला. जय.
आहे आमच्याकडे आहे. तर मित्रांनो, मी अकरा पायऱ्याचा मानपण आम्ही पूर्ण केलेला आहे. ही आपली ही एक जोडी आहे आणि आमची ही जोडी. परत खालून आमचे माणसे उरले. सदानंदाचा. चल चला लाईनीला, चला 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 सगळे चला. कोट येळकोट जय मल्हार सदानंदाचा येळकोट. आता फायनली आम्ही आता मंदिराच्या दरवाजापर्यंत पोहोचलोय. आता ही आपली सगळी मंडळी आता आपण
येळकोट येळकोट
जय मल्हार खंडोबा महाराज की जय. तर मित्रांनो, आता फायनली आमचं दर्शन झालंय. आता आता आम्ही सगळे आता फोटोशूट साठी आलोय. आता इकडं ही आपली बाकी मंडळी इकडे आहे, बाकी सगळे इकडं. आता खाली जाण्याचा प्लॅन आमचा चालू आहे. खूप सारा वेळ आम्हाला झालेला आहे. हा.
आम्हाला जायचं महाबळेश्वर. हे पोरं काय माझ्या बरोबर येत नाही, मी त्याला सोडून निघून जाणार आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
तर मित्रांनो, आता आमचं दर्शन झालंय. आता आम्ही खाली उतरू राहिलो. आता रत्ना आणि ते हे आपले मंगेश भाऊ सगळे आम्ही आता खाली जाऊ राहिलो.